नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. भारतीय हवाई दलामध्ये भरपूर साऱ्या जागा निघालेल्या आहे, 340 जागा निघालेल्या आहे. तर कमिशन्ड ऑफिसर जे पोस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला AFACT एंट्रीच्या फ्लाईंग ब्रँच, नंतर ground duty, ground duty non technical, ground duty technical अशा वेगवेगळ्या जागा निघालेल्या आहे. नंतर NCC special एंट्रीच्या फ्लाईंगच्या 10% जागा आहे. अशा टोटल 340 जागा निघालेल्या आहे. तर बघा, AFACT entry फ्लाईंगसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे की तुम्ही 60% गुणांसह 12वी उत्तीर्ण पाहिजे फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स सब्जेक्टमध्ये आणि 60% मार्क्सनुसार तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी किंवा 60% गुणांसह BE BTech तुमचं झालेलं पाहिजे. तसेच ग्राउंड ड्युटी टेक्निकलसाठी पण सेम तुम्हाला शैक्षणिक पात्रता आहे. AFACT non टेक्निकलसाठी 60% गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी, BCom किंवा 60% गुणांसह BBA, BMS, BBA, BBS, CA, CMS, CS, CFA किंवा BSc finance. तसं NCC special entry फ्लाईंगसाठी तुम्हाला NCC air wing senior division C प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. नंतर तुम्ही वयाची अट आहे 1 जानेवारी 2027 रोजी फ्लाईंग ब्रँच ह्या ज्या पोस्ट भरणार आहे त्यांच्यासाठी 20 ते 24 वर्ष. नंतर ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकलच्या ज्या जागा आहेत त्यांच्यासाठी 20 ते 26 वर्ष. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी फी आहे AFCAT एंट्रीसाठी 550 रुपये प्लस GST आणि NCC special एंट्रीसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज भरू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 डिसेंबर 2025. परीक्षा.